भक्ती सुगम बहु गीता समजावते. चपल मन प्रभू चरणी तू बांधते. चपल मन प्रभू चरणी तू बांधते. संकल्प साण परी प्रभुवर टाकतू. निर्णय त्याचे ते तुझेच मानतू. मनमती ज्याची <clears throat> मनमती ज्याची समर्पितू त्याते. चपल मन प्रभू चरणी तू बांधते. सागर संसार सागर तर दुस्तर भारी. ईश कृपे वाचुनी कोण तेथे तारी. सुकाणू आशेचे सुकाणू आशेचे ठेव प्रभू हाती ते. चपल मन प्रभू चरणी तू बांधते. ईश कामामध्ये आवेश निवेग. आसुरी वृत्तीचा द्वेष विराग. राख रे जीवन तू भजनी तरंगते. चपल मन प्रभू चरणी तू बांधते. चपल मन प्रभू चरणी तू बांधते. चिंतन मुनी ब्रह्म चिंतनशील मुनी ब्रह्मर्षी बन तू. विनट वैभवे राजर्षी शूर तू. देवर्षी भावाने देवर्षी भावाने प्रीती उमलते. चपल मन प्रभू चरणी तू बांधते. चपल मन प्रभू चरणी तू बांधते. भक्ती सुगम प्रभू गीता समजावते. चपल मन प्रभू चरणी तू बांधते. त्यागशील सेवा यांचे घेऊनिया बाण. देवाची या कार्यासाठी अर्पू आम्ही प्राण. पूज्य संस्कृतीचे वारस आम्ही भाग्यवान. जडवादे केले आम्हा अज्ञ पराधीन. विसरल्या दिव्यतेची करू आठवण. देवाची या कार्यासाठी अर्पू आम्ही प्राण. जडतेच्या जाणीवेने होई तिचा नाश मूळ स्थितिरूपी होई वृत्ती तदाकार. सत्य शिव सुंदराचे करू आम्ही ध्यान देवाची या कार्यासाठी अर्पू आम्ही प्राण. विसरल्या ईश्वराचे करुणी स्मरण इतरास करवुनी जिंकूया मरण. जागत करूया आपण जनजागरण देवाची या कार्यासाठी अर्पू आम्ही प्राण. बालवृद्ध सर्वांनाही मिळोनिया ज्ञान घरा झोपडीतून हो ज्ञान प्रकाशन. दैवी शिक्षणाने आता मिळो आत्मज्ञान देवाची या कार्यासाठी अर्पू आम्ही प्राण. त्यागशील सेवा यांचे घेऊन या बाण देवाची या कार्यासाठी अर्पू आम्ही प्राण. देवाची या कार्यासाठी अर्पू आम्ही प्राण. माझे नाव सौ प्रमिला रविंद्र ब्राह्मणकर. माझ्या चॅनलचं नाव आहे Pramila Chhand, प्रमिला रविंद्र ब्राह्मणकर. आवडलं की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू दे मला पण माझा व्हिडिओ कुठे कुठे गेला आहे, कसा गेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझे व्हिडिओ चोरीला जातात असं म्हणतात. अहो चोरून काय होतं? चोरून पोट भरतं का? दात करून पोट भरत नसतं कोणाचं. बघा, आपण आपली कष्ट करा आणि घ्या आणि आपलं हे करा, पण माझे व्हिडिओ घेऊ नका, चोरू नका, असं एवढंच माझं म्हणणं आहे. असं कुणाचं चोरून आपलं भलं होत नसतं. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.